आता एक महत्वाची बातमी आहे झी 24 तास इन्व्हेस्टिगेशनची. कामगारांच्या कल्याणासाठी कामगार कल्याण मंडळ स्थापन करण्यात आलं, मात्र हे मंडळ आता भ्रष्टाचाराचं कुरण झालंय. बोगस लाभार्थ्यांना हाताशी धरून अधिकारी आणि दलालांनी कोट्यवधी रुपये लाटल्याचा इन्व्हेस्टिगेशन मधून पर्दाफाश झालाय. मृतांच्या नावावरही पैसे लाटण्याचा लज्जास्पद प्रकार या इन्व्हेस्टिगेशन मधून समोर आलाय. पाहुयात कामगार कल्याण मंडळातल्या घोटाळेबाजांवरचा हा स्पेशल रिपोर्ट.
कामगार कल्याण मंडळ भ्रष्टाचाराचं कुरण, बोगस लाभार्थ्यांच्या नावाखाली कोट्यवधींची लूट, मृतांच्या नावावरही भरल्या अधिकारी दलालांनी तुंबड्या. झी 24 तास इन्व्हेस्टिगेशन मध्ये घोटाळ्याचा पर्दाफाश. तुम्ही आम्ही राहत असलेल्या छोट्या मोठ्या आणि गगनचुंबी इमारती उभारण्यासाठी जे हात झिजतात आणि ज्यांचा घाम गळतो त्या बांधकाम कामगारांचं भवितव्य मात्र अधांतरी असतं. बांधकाम सुरू असताना अघटित घटनांमध्ये त्यांना कधी अपंगत्व येतं तर कधी जीवाला मुकावं लागतं. त्यामुळेच त्यांच्या कुटुंबाला तात्पुरता का होईना आर्थिक आधार मिळावा यासाठी कामगार कल्याण मंडळाची स्थापना करण्यात आली. मात्र कामगारांच्या कल्याणापेक्षा दलालांना हाताशी धरून या खात्यातल्या अधिकाऱ्यांचंच कल्याण होत असल्याचा धक्कादायक गोपनीय अहवाल झी 24 तासच्या इन्व्हेस्टिगेशन टीमच्या हाती लागलाय. या महामंडळाच्या विविध योजनांच्या निधीवर डल्ला मारण्यासाठी अडाणी अशिक्षित असलेल्या बोगस लाभार्थ्यांना हाताशी धरून खोटी कागदपत्र तयार करून कोट्यवधींचा निधी अधिकारी आणि दलालांच्या घशात जातोय. नागपूरच्या कामगार कल्याण कार्यालयात सुरू असलेला असाच घोटाळा झी 24 तासच्या इन्व्हेस्टिगेशन टीमने उघड केलाय.
हे तर रॅकेट खूप मोठं असेल. फक्त आम्हाला उघडकीस नागपूर जिल्ह्यापुरतंच मर्यादित उघडकीस आलेलं आहे. जर आम्हाला माहिती मिळाली तर सगळंच मोठ्याचा मोठा रॅकेट उघडकीस येईल.
याच प्रश्नांची उत्तरं घेण्यासाठी आम्ही कामगार कल्याण मंडळाच्या अधिकाऱ्यांना भेटलो तर यावर कुणीही बोलायला तयार नाही. एवढंच नाही तर याची चौकशी करू, दोषींवर कारवाई करू असं सरकारी उत्तर द्यायलाही कोणी पुढे येत नाहीये. विशेष म्हणजे सावनेर पोलिसांनी कामगार विभागाच्या प्रधान सचिवांना 2 स्मरणपत्र लिहून या घोटाळ्याचा तपास करण्यासाठी कामगार कल्याण मंडळाचे अधिकारी आणि कामगार विभागाचे अधिकारी मदत करत नसल्याचंही नमूद केलंय. मात्र तरीही दोषींना पाठीशी घातलं जात आहे. त्यामुळे कामगारांच्या नावाखाली अनेक बड्या बाबूंचंही कल्याण सुरू असल्याचा संशय अधिक बळावतोय.
तर मी आशा करतो सर्व बंधू आणि भगिनींना ही न्यूज कळलीच असेल, पण मला काही माझे इथे मत मांडायचे आहे. सर्व बंधू आणि भगिनींना कळत असेल की मागच्या 4 ते 5 वर्षापासून ही बांधकाम कामगार योजना चाललेली आहे, पण आता 1 ते 2 वर्षापासून खूपच अफाटीला आलेली आहे. आणि तुमचं काय मत आहे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगायला नक्की विसरू नका. तर भेटूया आपल्या पुढील इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, good bye, Have a nice day. यामध्ये अशा काही केसेस पाहायला मिळत आहे की जो खरा कामगार आहे त्याला याचा फायदा होत नाही आणि जो डुप्लिकेट किंवा बोगस आहे त्याला याचा फायदा होत आहे. तर बंधू आणि भगिनींनो, तुमचं या न्यूजवरती काय म्हणणं आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता व तुमचं मतही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता. मला फक्त आजच्या या व्हिडिओमध्ये फक्त एवढीच माहिती द्यायची होती. तुम्ही जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.